काहीतरी नवीन केल्याशिवाय आणि खाल्ल्याशिवाय कळतच नाही, बरोबर ना? मग काय, गावाकडील साध्या पद्धतीने एकदम गावठी पद्धतीने हाटून केलेली पालकाची भाजी आणि त्याचबरोबर बघा मक्याची भाकर, म्हणजे तव्यावरच एकदम टम्म फुगलेली, काठोकाठ फुगलेली अशी ही भाकर, न बाजरी न ज्वारीची भाकर करता खूपच वेगळं युनिक कॉम्बिनेशन आहे. तुम्ही पण ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आधी भाजी शिजवून घेऊया. तर एक palak स्वच्छ चिरून धुवून घेतलेला आहे. आता कढईमध्ये या पालकाच्या भाजीला आपण शिजवून घेऊया. कढईमध्ये टाकले 2 ग्लास पाणी उकळीसाठी. उकळी आली की त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून फुल गॅसवरतीच ही भाजी स्वच्छ धुवून चिरून घेतलेला palak आपण याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. 10 मिनटं शिजवून घ्यायचा आहे. 10 मिनटं झाल्यानंतर palak बघा अशा प्रकारे आपला शिजून तयार झालेला आहे. किती मऊदार शिजलेला आहे. आता हा palak थंड होऊन देऊया. तोपर्यंत आपण भाजीचा फोडणीसाठी लागलेल्या मिरचीच म्हणजे काय 5-6 मिरच्या, 5-6 लसणाच्या पाकळ्या, मूठभर शेंगदाणे मिक्सरमध्ये बारीक करून आणूया. तर आता थंड झालेला palak ताटामध्ये काढून घेतला आहे आणि त्याचं पाणी पण आपण घेतलेलं आहे. पाणी आपण फेकून नाही द्यायचं आहे, पाण्यामध्ये पण जीवनसत्व असतं, ते पाणी आपण यूज करायचं आहे. तर पालकामध्ये 2 चमचे बेसन पीठ घेतलं आहे. तुम्ही ज्वारीचं पीठ पण वापरू शकता. 2 चमचे बेसन पीठ घेतलं आहे. आता एका तांब्याच्या साहाय्याने अशा प्रकारे ह्या भाजीला रगडून घ्यायचं आहे, बारीक करून घ्यायचं आहे. म्हणजेच काय तर स्मॅशरच्या साहाय्याने न करता किंवा मिक्सरमध्ये बारीक न करता अशा प्रकारे जर भाजी तुम्ही रगडली तर भाजीची चव दुप्पट होतेच. तर अशा प्रकारे सर्व भाजी मी तांब्याच्या साहाय्याने रगडून बारीक केलेली आहे. चला तर मग आता भाजीच्या फोडणीची तयारी करूया. तर भाजीच्या फोडणीसाठी गॅसवरती कढाई ठेवली आहे. कढाईमध्ये 1 चमचा तेल टाकून त्याच्यामध्ये लसूण सोललेला बारीक चिरून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्येच मिक्सरमध्ये केलेली हिरवी मिरची, लसूण, शेंगदाणे अशा प्रकारे व्यवस्थित आधी परतून घ्यायचं आहे, जेणेकरून चरचरीत भाजी आणि खूपच झणझणीत छानच लागते. तर अशा प्रकारे मिरची परतून झाली आहे. याच्यामध्ये ताटामध्ये आपण कुस्करून घेतलेला palak अशा प्रकारे याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि याच्यामध्ये हवं तसं पाणी ॲड करायचं आहे, म्हणजे पातळ किंवा भाजी घट्ट पाहिजे. अशा प्रकारे पाणीला थोडंसं मीठ टाकून पाणी टाकून उकळी घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपली पालकाची भाजी तर तयार झालेली आहे. आता मक्याची भाकरी बनवून घेऊया. तर मक्याच्या भाकरीसाठी बघू शकता पीठ घेतलं आहे आणि पीठ मळण्यासाठी मी गरम पाण्याचा म्हणजेच कोमट पाण्याचा वापर केला आहे, जेणेकरून भाकर अगदी म्हणजे पिठामध्ये चिकटपणा असतो आणि भाकर लवकर वळणी येते. तर भाकर तयार करून घेतली आहे. तर अशा प्रकारे शेकून घेऊया. तव्यावर टाकलेली आहे, थोडंसं पाणी लावून घेऊया आणि दुसरी बाजू पण शेकून घेऊया. तर दुसरी बाजू पण शेकून झालेली आहे. आता तव्यावरतीच आपण ही भाकर पूर्ण काठोकाठ टम्म अशी फुगायची, फुगते कशी ती बघून घेऊया. तर बघा अशा प्रकारे पूर्ण भाकर दोन्ही बाजूंनी भाजून तयार झाली आहे, शेकलेली आहे. तर आता काठोकाठ टम्म कशी फुगते तर बघू शकता तुम्ही. तुम्ही जर भाकर वळताना थोडीशी मेहनत घेतली किंवा भाकरीचं पीठ मळताना जर मेहनत घेतली, चांगलं भाकरीचं पीठ मळून घेतलं तर नक्कीच काठोकाठ तुमचीही भाकर टम्म फुगेल.
तर अशा प्रकारे बघा ही मक्याची भाकर काटोकाट अशी टम्म फुगत आहे. तर बघा वेगळंच कॉम्बिनेशन आहे, खूपच युनिक आहे. तुम्ही पण असं ही रेसिपी नक्की घरी ट्राय करू शकता किंवा रोज रोज त्याच भाकरी खाऊन कंटाळा आला असेल तर अशा भाजीसोबत अशी ही नवीन एक भाकर नक्कीच तयार करू शकता. तर अशा प्रकारे आपली पालकाची हाटीव भाजी आणि मक्याची भाकर ते तयार झालेली आहे खाण्यासाठी. मग काय, कशी वाटली ही रेसिपी तुम्हाला नक्कीच मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब मात्र करून जा. आवडला असेल व्हिडिओ तर शेअर करा, लाईक करा.